नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी यामध्ये एकूण 500 जागेसाठी भरती निघालेली होती आणि पदाचं नाव होतं असिस्टंट. तर आता याची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असून तर यामध्ये तुम्हाला एक्झाम शुल्क किती भरावं लागेल, याचा सिलेबस काय आहे, हे संपूर्ण माहिती आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीबाबतची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली होती, त्याचा शॉर्ट नोटिफिकेशन आलेलं होतं. तर आता याची संपूर्ण PDF या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा ही संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर
बघा मित्रांनो, एकूण जागा आहे 500 आणि पदाचं नाव आहे असिस्टंट. ठीक आहे. तर यामध्ये संपूर्ण राज्यानुसार जागा दिलेल्या आहे आणि 105 जागा या महाराष्ट्राच्या आहे. ठीक आहे, महाराष्ट्राच्या 105 जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करायचं. आणि यामध्ये हँडिकॅप, माजी सैनिक विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात. अर्ज भरण्याची अंतिम तारीख जी आहे ते 1 जानेवारी आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. तर 1 जानेवारीची अंतिम तारीख आहे. एक्झाम जे आहे ते 27 जानेवारीला होणार आहे आणि मेनची जी एक्झाम आहे ते 2 मार्चला होणार आहे. याच्या एकूण 2 एक्झाम घेतल्या जाणार आहे, प्री 27 जानेवारी आणि मेन 2 मार्च 2025ला. त्याची एज लिमिट बघा, 1 डिसेंबर 2024नुसार 21 ते 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक राहणार आहे आणि हँडिकॅप विद्यार्थ्यांना 10 वर्ष प्लस राहणार आहे कॅटेगरीनुसार. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन कोणत्याही शाखेतील पदवीधर, एनी ग्रॅज्युएट जे विद्यार्थी आहे ते या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. ठीक, ग्रॅज्युएशन झालं असेल तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचा. हा अर्ज भरण्यात तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. SC ST माजी सैनिक अपंगाला 100 रुपये फी असणार आहे आणि जे बाकीचे कॅन्डिडेट आहे त्यांना या ठिकाणी 850 रुपये फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. यामध्ये ओपन OBC EWSला 850 रुपये, SC ST अपंग माजी सैनिकांना 100 रुपये. तर तुमची या ठिकाणी 2 एक्झाम घेतल्या जाणार आहे, पूर्व आणि मुख्य. तर या ठिकाणी पूर्वचा सिलेबस दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. 100 प्रश्न, 100 मार्क्स आणि वेळ असणार आहे 60 मिनिटाचा. पेपर तुमचा हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेज 30 प्रश्न 30 मार्क्स, टेस्ट ऑफ रिझनिंग 35 प्रश्न 35 marks, test of numerical ability 35 प्रश्न 35 मार्क्स. ठीक आहे. आणि जो मेनचा पेपर आहे हा 250 मार्क्सचा असणार आहे, 200 प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे 120 मिनिट. ठीक आहे. याचा पण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही व्यवस्थित त्या PDFमध्ये चेक करून घ्यायचं. आणि यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे, प्रीला पण निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आणि मेनला पण निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. तर या ठिकाणी एक्झाम सेंटर दिलेलं आहे महाराष्ट्रासाठी, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MM region, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Ratnagiri. या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर मिळणार आहे प्रीसाठी आणि मेनसाठी तुम्हाला ही एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, 1 जानेवारीची अंतिम तारीख आहे. 1 जानेवारीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 1 जानेवारीची अंतिम तारीख आहे. आणि यासाठी जर तुम्हाला बुक्स लागत असेल तर खाली व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि संपूर्ण जर PDF तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.